राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या ठळक व झटपट बातम्या. तुरीच्या दरामध्ये तीन हजार रुपयांची घसरण, शेतकरी अडचणीमध्ये, हमी भावापेक्षा कमी दराने खरेदी, शासनादेशाची अंमलबजावणी होईना. महिनाभरापूर्वी तुरीचे दर प्रति क्विंटल नऊ हजार चारशे रुपये होते, मात्र तेच दर आता साडेसहा ते सात हजार रुपयापर्यंत घसरल्याचे दिसून येत आहे. वीस लाख शेतकरी महिला नावडत्या बहिणी, डीबीटी नमो योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांच्या लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याला लागणार कात्री. विधानसभा निवडणुकीमध्ये गेमचेंजर ठरलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतून वीस लाख शेतकरी महिलांच्या लाभाला कात्री लावण्यात येणार आहे. या महिलांना वार्षिक अठरा हजार रुपयांऐवजी नमो शेतकरी महासन्मान योजनेअंतर्गत देण्यात येणारे सहा हजार आणि थेट लाभ हस्तांतरण योजनेत मिळालेल्या लाभाची रक्कम वजा करून पैसे देण्यात येणार आहेत. शेतकऱ्यांची होते लूट, रोहे अंतर्गत मिळतात पाच लाख रुपये, विहिरीचे अनुदान लाखाने वाढले, दलाल सक्रिय झाले. कर्जमाफी करा, विमा भरपाई द्या, शेतकऱ्यांचे चटणी भाकर आंदोलन, शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी संभाजी ब्रिगेड आक्रमक. महायुती सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचे आश्वासन दिलेले होते, परंतु अद्यापही अंमलबजावणी झालेली नाही. त्याकडे राज्य सरकारचे लक्ष वेधण्यासाठी संभाजी ब्रिगेडने आक्रमक पवित्रा घेत एक जानेवारी रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर चटणी भाकर खाऊन आंदोलन केले आहे. प्रत्येक शेतकऱ्याने कमेंट करा, सरसकट कर्जमाफी व्हायलाच पाहिजे. तसेच तुमच्या जिल्ह्याचे नावसुद्धा कमेंट करून सांगा, जेणेकरून आम्ही तुमच्या जिल्ह्याची बातमीसुद्धा कव्हर करू. आणि चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या. शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी, उत्पादन खर्चही निघणे झाले कठीण. तीस किलोची बियाणे बॅग चार हजार आठशे रुपयाला तर एक क्विंटल सोयाबीनला मिळतोय फक्त चार हजार पाचशे रुपये दर. सहकार क्षेत्रातील अंतर्गत वादामध्ये भरडला जातोय शेतकरी, शेतकरी हिताच्या संस्था सुटल्या शेतकऱ्यांच्या जीवावर. पाच हजार दोनशे पंचेचाळीस लाभार्थ्यांना पाच हजार रुपयाप्रमाणे निधीचे वितरण, लेक लाडकीच्या लाभार्थींना पहिला हप्ता वितरित. लेक लाडकी योजनेसाठी पात्र मुलींना अठरा वर्षापर्यंत एक लाख रुपये वितरित केले जातात. ते कशाप्रमाणे वितरित होतात बघा. मुलींच्या जन्मानंतर पाच हजार रुपये दिले जातात. इयत्ता पहिलीमध्ये गेल्यानंतर सहा हजार रुपये, सहावीमध्ये सात हजार, अकरावीमध्ये आठ हजार, तर अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर पंच्याहत्तर हजार रुपये मिळत असतात. या योजनेचा तुम्ही लाभ कशा प्रकारे मिळू शकता किंवा अर्ज कशा प्रकारे करू शकता बघा. सदर योजनेच्या लाभासाठी मुलीच्या पालकांनी एक एप्रिल दोन हजार तेवीस रोजी किंवा त्यानंतर मुलीचा जन्म झाल्यास संबंधित ठिकाणी जन्माची नोंद करावी. त्यानंतर त्या क्षेत्रातील अंगणवाडी सेविकाकडे आपले कागदपत्र जोडून अर्ज सादर करावा. खतांच्या किमती आणखी वाढणार, शेत पिकून आम्ही काय खाणार? अधिसूचना नसल्याने राज्यामध्ये अद्याप दरवाढ लागू नाही. सोयाबीन खरेदीतील अडथळा दूर, बारदाना उपलब्ध, आमदार श्वेता मालेंच्या पुढाकाराने सुटला तिढा, चिखली तालुक्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा. शेतकऱ्यांचा वेळ पैसा वाचणार, ड्रोनसाठी चार लाख रुपयांचे अनुदान, कृषी यांत्रिकीकरण उपअभियान, शेतकरी उत्पादक कंपन्यांना मोठा दिलासा.
सरकारच्या अधिसूचनेचा गैरवापर, ए I O C D आंदोलनाच्या पावित्र्यात ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर वैध प्रिस्क्रिप्शनशिवाय औषधी विक्री. खरीप हंगामाची अंतिम पैसेवारी एकोणपन्नास, शेतकऱ्यांच्या आशा पल्लवीत. कारंजा मंगरुळपीर तालुक्याची पैसेवारी अठ्ठेचाळीस पैसे. अभय योजनेला पुन्हा मुदतवाढ, थकीत वीज ग्राहकांना संधी, आता मुदतवाढ मिळणार नसल्याचे संकेत, थकीत ग्राहकांना सुविधा. पोलीस पाटलांना दोन महिन्याचे मानधन मिळाले, दोन महिन्याचे प्रलंबित, नाराजीचा सूर, नियमित व वेळेवर मानधनाची मागणी. सेविकांमध्ये नाराजीचा सूर, घोषणा नावापुरतीच, अंगणवाडी सेविकांचा प्रोत्साहन भत्ता रखडला, कारण अंगणवाड्या सांभाळून सुद्धा भरले होते अर्ज. चारचाकी दुचाकींची विक्री वाढली, सर्वाधिक विक्री नोव्हेंबर महिन्यामध्ये, दोन हजार तेवीसमध्ये सोळा हजार तीनशे त्र्याण्णव तर दोन हजार चोवीसमध्ये एकोणीस हजार नऊशे त्र्याण्णव दुचाकी चारचाकी वाहनांची विक्री, गतवर्षीच्या तुलनेमध्ये चोवीस टक्क्यांनी वाढ. सहाशे चौदा विकास सोसायट्या हायटेक, सचिवांनाच करावे लागणार आता संगणकीय कामकाज, आता वीज बिल सुद्धा येणार सोसायटीमध्येच. यंदा धरण समूहात छत्तीस टक्के अधिक पाणीसाठा, सत्तावीस टक्के जादा पाऊस, जानेवारीत सुद्धा धरणाची पातळी सरासरी चौऱ्याण्णव टक्क्यांवर, यंदा टंचाई भासणार नाही. खराब वातावरण आणि बाजारभावामुळे शेतकरी संकटात, शेतकरी वळले आल्याच्या पिकाकडे, कांदा पिकाला फाटा. कर्ज भरण्याकडे पाठ, आश्वासन पूर्ण होण्याची वाट, प्रतीक्षा सरसकट कर्जमाफीची, दोन लाखांच्या वरील शेतकरी कर्जमाफीपासून वंचितच. थकीत कर्जदार शेतकऱ्यांना कर्जमाफी केली तर त्यांना नवीन कर्ज मिळेल, शेतीचा गाडा पुन्हा काही प्रमाणात रुळावर येऊ शकतो. एकीकडे शासन मोठमोठ्या उद्योजकांचे कर्जमाफ करते, पण दुसरीकडे शेतकऱ्यांचे कर्जमाफ करताना आखडता हात घेत आहे. शासनाने सरसकट सर्व शेतकऱ्यांना कर्जमाफी करावी अशा प्रकारची मागणी शेतकरी वर्गातून केली जात आहे. छतावर वीज तयार करा, मोफत नेट मीटर मिळवा, या योजनेचा लाभ कोणाला मिळणार आहे बघा. प्रधानमंत्री सूर्यघर योजनेअंतर्गत ज्या ग्राहकांनी आपल्या घरावर सौर ऊर्जा निर्मितीत युनिट बसवलेले आहेत अशा ग्राहकांना नेट मीटरचा लाभ घेता येणार आहे. कॉलेजामधील जातीय भेदभाव थांबवण्यास पावले उचलणार, रोहित वेमुला पायल आत्महत्या प्रकरण पाच वर्ष केले तरी काय, युजीएसवर कोर्ट संतापले, सहा आठवड्यानंतर होणार सुनावणी. उमरा येथे आठ तर बामणी येथे पाच मेगावॅट क्षमतेचा सौरऊर्जा प्रकल्प कार्यान्वित. नांदेड जिल्ह्यामध्ये सौरऊर्जा निर्मितीसाठी ब्याऐंशी गावातील एक हजार तीनशे नव्याण्णव एकर जमीन संपादित. पात्र लाडक्या बहिणींनाच लाभ मिळेल याची खात्री करा, उच्च न्यायालयाचे राज्य सरकारला निर्देश. दुष्काळग्रस्त मराठवाड्याशी दुजाभाव, साठ टक्के पाणी कमी देण्याची शिफारस, गोदावरी अभ्यासगटाचा महाराष्ट्र जलसंपत्ती प्राधिकरणाला अहवाल, जायकवाडी. मागील वर्षीपेक्षा तीळ किलोमागे वीस रुपयांनी स्वस्त, काय सांगताय, यंदा तीळ ही गोड झाला. आता चीनमध्ये एच एम पी व्ही विषाणूने घातला धुमाकूळ, भीती वाढली, कोरोनासारखी साथ पुन्हा येणार का? चीन म्हणते घाबरू नका, सर्व नियंत्रणामध्ये आहे. सोयगाव परिसरातील चित्र, खर्च वाढला, अपेक्षित दर मिळत नसल्याचे कारण, शेकडो हेक्टरवरील पानमळे आले एकरावर. शेतकऱ्यांकडून नुकसान भरपाईची मागणी, पांगरी शिवारामध्ये पिकांचे रानडुकरांकडून नुकसान.
अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांना त्र्याण्णव कोटी रुपयांचे अनुदान. सेनगाव परिसरामध्ये चौसष्ट हजार नऊशे छत्तीस हेक्टर जमिनीवरील पिके अतिवृष्टीने झाली होती बाधित. शासनाकडून अतिवृष्टीने बाधित शेतकऱ्यांना केवायसी करून घेण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे, ज्यामुळे अतिवृष्टी बाधित अनुदान रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्यास विलंब होणार नाही. शासनाकडून अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांना त्र्याण्णव कोटी रुपयांचे अनुदान शासनाकडून प्राप्त झालेले असून हे लवकरच वाटप होणार आहे. वीज पंपाच्या वीज पुरवठ्यासाठी शेतकरी आक्रमक. विस्कळीत वीज पुरवठ्याची समस्या, दोन गावाचे शेतकरी धडकले केदारखेडा वीज उपकेंद्रावर. यंदा हरभरा पिकाला पसंती, तब्बल बारा हजार एकशे एकवीस हेक्टरवर पेरणी. परतूर तालुक्यामध्ये गतवर्षी हरभरा पिकाचे केवळ साडेपाच हजार हेक्टर क्षेत्र. पीक कर्जाचे उद्दिष्ट पूर्ण होईना, नव्वद हजारांवर शेतकऱ्यांचा परतफेडीकडे कानाडोळा. कर्जमाफीच्या अपेक्षेने पुनर्गठनाला ब्रेक. पिवळ्या सोन्याला एक हजाराची वाढ. सध्या हळदीच्या दरात आठशे ते हजार रुपयांची तेजी आलेली आहे. शुक्रवारी मोढा बाजारात झालेल्या लिलावामध्ये हळदीला प्रति क्विंटल चौदा हजार सातशे सत्तर रुपये एवढा भाव मिळालेला आहे. ऑनलाईन असतानाही बांधकाम कामगार नोंदणी कासवगतीने, दोन लाख अर्जांपैकी शेहेचाळीस हजार प्रलंबित, चोवीस हजार ठरले अपात्र. गावातल्या मालमत्तेलाही आता मिळणार प्रॉपर्टी कार्ड, भांडणाचा विषयच मिटणार, ड्रोन छायाचित्रासह डिजिटल नकाशा. शेतमालाचे रक्षण करण्याची वेळ, बारदाण्याअभावी शेतकरी अडकले कडाक्याच्या थंडीमध्ये, शेतकऱ्यांची तारांबळ. महावितरणचे ग्राहकांकडे एकशे तेहतीस कोटी रुपये थकले. अभय योजनेला एकतीस मार्चपर्यंत मुदतवाढ, लाभ घेण्याचे ग्राहकांना आवाहन. पीक विमा घोटाळ्याचा परळी पॅटर्न वाशिममध्ये पोहोचला. सरकारी जमीनवर भरला पीक विमा, वरिष्ठांना लवकरच देणार अहवाल. नऊ दिवसामध्ये करावी लागणार पंच्याऐंशी टक्के खरेदी. नाफेड कासवापेक्षा ढिम्म, अडीच महिन्यामध्ये पंधरा टक्केच खरेदी. ई ऑफिसची अंमलबजावणी, ई फाईल्सने जिल्हा प्रशासनाचे सदोतीस विभाग पेपरलेस, फाईलचा प्रवास आता एका क्लिकवर. दिवसाऐवजी रात्री बारा वाजता होतोय थ्री फेज वीज पुरवठा, आश्वासन फोल, शेतकरी म्हणतात जगायचे की मरायचे साहेब. केवायसीच्या फेऱ्यामध्ये अडकले पोलीस पाटलांचे मानधन, तीन महिन्यांपासून भेजगाव जिल्ह्यातील पोलीस पाटील मानधनाच्या प्रतीक्षेमध्ये. नऊ वर्षामध्ये रेशन हवे की नाही? सावधान, रेशन कार्डला मोबाईल लिंक नसल्यास धान्य पुरवठा होणार बंद. तांत्रिक अडचणी, कधी साईड हँग तर कधी शेती क्षेत्र शून्य, धान विक्रीचा हिशेब जुळेना, चुकारे मिळण्यास विलंब. आता पाचवी ते आठवीचा मार्ग सरळ व सोपा नाही, उत्तीर्ण होणे अनिवार्य, सरसकट पाचचे धोरण रद्द. वर्धा जिल्ह्यामध्ये जुलैपासून निधी नाही, एकोण पॉईंट ब्याऐंशी लाखांच्या मागणीचा प्रस्ताव धूळखात. सांगा साहेब, अतिवृष्टीतील नुकसान भरपाई मिळणार का? जमनालाल बजाज सेवा ट्रस्टचा उपक्रम, कोरडवाहू शेतकऱ्यांना मोठा दिलासा, आर्थिक संपन्नतेकरता शेतकऱ्यांना आता विहीर खोदून देणार. वर्धा जिल्ह्यामध्ये नैराश्यातून एकशे बारा जणांनी केले वर्षभरामध्ये आत्महत्या. निम्मे शेतकरी कुणी घेतला विषाचा घोट तर कुणी लावला गळ्याला फास. अपेक्षित अर्ज न आल्याने मुदतवाढ, पदवी पीएचडीसाठी सवलत, परदेशामध्ये शिक्षणासाठी शिष्यवृत्ती, तीस जानेवारीपर्यंत करा अर्ज.
निम्म्या अधिक लाडक्या बहिणींच्या मदतनिधीवर टांगती तलवार, नवीन निकषाने तपासणी, पहिल्या टप्प्यामध्ये तीन हजार आठशे अर्ज झाले रद्द. रेशन कार्डधारकांची ई केवायसी रखडली, तारीख गेली तरी एरर जाईना, नागरिक त्रस्त, आता मुदत वाढणार की नाव वगळणार, ग्राहकांना मोठा प्रश्न. फ्लॉवरचा दर घसरला, दहा रुपयाला विक्री, गड्डे ओरडून विकण्याची शेतकऱ्यांवर वेळ, भाजीपाला पिकांना हमीभाव देण्याची मागणी. शेतकऱ्यांची लूट, जादा दराने अन्य खतांचे लिंकिंग करून विक्री, कृषी विभाग सुस्त, जिल्ह्यामध्ये युरियाची कृत्रिम टंचाई. काय दूध खरेदी दरामध्ये रुपयाची वाढ, शेतकरी उत्पादकांना मोठा दिलासा, खाजगी सहकारी संघांचा निर्णय. दीड हजार रुपयामध्ये निराधारांनी जगायचे तरी कसे, निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना औषधाचा खर्चही भागेना, लाडक्या बहिणीवर मात्र सरकारचे प्रेम. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.